नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बरेच दिवसापासून बरेच जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे की आम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे पण अजूनपर्यंत घरकुलचा एकही हप्ता जमा झालेला नाही, किंवा आम्हाला घरकुलचा पहिला हप्ता मिळालेला आहे, दुसरा हप्ता कधी मिळेल, किंवा बरेच जण असा देखील प्रश्न विचारतायत की FTO number पहिला दिसत होता, आता दिसत नाही, तर आम्हाला पैसे मिळतील का, FTO number परत जनरेट होईल का? तर या संदर्भातील सविस्तर माहिती चला मित्रो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी चॅनलला पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, gharkul yojana gramin अर्थात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेलं असेल तर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ हा नक्की मिळणार आहे. आता घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे पण अजूनपर्यंत एकही हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये तो हप्ता जमा होईल. पण आता तो नेमका कधी जमा होईल तर शासनाकडून घरकुल योजनेसाठी निधी वितरित करण्यासाठी जो काही शासन निर्णय निर्गमित केला जाईल, निधी वितरित करण्यासाठी निधीची मंजुरी जेव्हा दिली जाईल त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जातात. आता मागे काही शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निधी देखील मंजूर केलेला आहे. मग बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे, काही लाभार्थ्यांना पहिला मिळालेला असेल तर दुसरा हप्ता देखील जमा झालेला आहे. पण बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की मला पहिला हप्ता मिळालेला आहे पण दुसरा हप्ता मिळालेला नाही, तर दुसरा हप्ता नेमका कधी मिळेल? तर मित्र हो, पहिला हप्ता मिळाल्यानंतर तुमचं बांधकाम किती पूर्ण झालेलं आहे, ज्या शासनाच्या नियमानुसार म्हणजे तुमचं बांधकाम जे आहे ते पायाभरणीपर्यंत आलेलं असेल तर त्याचं जिओ टॅगिंग केलं जातं, त्याचे फोटो घेतले जातात, त्याचं ग्रामसेवकांकडून पाहणी केली जाते, त्याचबरोबर इंजिनियरकडून पाहणी केली जाते आणि तुमच्या त्या झालेल्या बांधकामाचा फोटो जो आहे तो अपलोड केल्यानंतर सिस्टीमला अपडेट झाल्यानंतर दुसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जातो. आता तुम्ही म्हणाल की हे सर्व आमचं काम झालेलं आहे, आमचं जिओ टॅगिंग झालेलं आहे, आमचे फोटो बांधकामाचे घेतलेले आहेत आणि आमचा फोटो देखील अपलोड करण्यात आलेला आहे, पण तरी देखील आमच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता जमा झालेला नाही. आणि बरेच जण हा देखील प्रश्न विचारत आहेत की आमचा FTO number देखील आलेला आहे किंवा FTO number आला होता पण परत तो दिसत नाहीये. तर मित्र हो, काळजी करू नका, FTO number आला असेल तर नक्की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि FTO number आलेला होता पण तो परत आता दिसत नाहीये तरी देखील काळजी करू नका, परत FTO number जो आहे तो जनरेट केला जातो. आता सध्या तुमच्या खात्यामध्ये निधी का जमा होत नाहीये किंवा पहिला हप्ता मिळाला असेल तर दुसरा हप्ता का जमा झालेला नाहीये किंवा FTO number generate झालेला असून देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे का जमा झालेले नाहीत, तर मित्र हो, तुमच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे हे नक्की जमा होणार आहे, कारण घरकुल योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, तुम्हाला घरकुल हे मंजूर झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे हे नक्की जमा होणार. पण सध्या जे आहे ते तुम्हाला माहिती आहे, सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामध्ये आता नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आता काही दिवसामध्ये त्यानंतर जिल्हा परिषद आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील.
आणि या निवडणुका झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर मित्र हो तुमच्या खात्यामध्ये हे घरकुल योजनेचे पैसे जमा होतील. कारण सध्या जे आहे ते घरकुल योजनेची निधी वितरित केली जात नाहीये, कुणाच्याही खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे जे आहेत ते वितरित केले जात नाही आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये घरकुलचा पहिला हप्ता असू दे किंवा पहिला हप्ता मिळालेला असेल तर दुसरा हप्ता असू दे किंवा तुमचा FTO number generate होऊन तो परत दिसत नसेल तरी देखील तो FTO number परत जनरेट होऊन तुमच्या खात्यामध्ये घरकुलचे जे काही तुमच्या हप्त्याचे पैसे असतील ते नक्की आचारसंहितेनंतर जमा होतील. पण सध्या मात्र घरकुलच्या निधीचं वितरण जे आहे ते सुरू नाही. घरकुलच्या निधीचं वितरण सुरू झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जे आहेत ते जमा होतील. तर मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.